अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं स्वतःचं मालकीचं घर असावं आणि त्या घरात आपल्या कुटुंबियासोबत आनंदित राहावं. पण प्रत्यक्षात पाहिलं तर स्वतःचं घर घेणे खूप मोठी आणि कठीण काम आहे. बऱ्याच लोकांना तर संपूर्ण आयुष्य भाड्याच्या घरामध्ये राहण्यात जातं. स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करा करण्यात अडचणी येत आहेत तर मग श्रावण महिन्यात हा घरासाठी छोटासा उपाय करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमचं घर होण्यास मदत होईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तुम्ही भगवान शंकराची पूजा आणि हनुमानाची आराधना करू शकता. तसेच ओम गणपतये नमः या मंत्राचा जप करा आणि गरजूंना अन्नदान देखील करा. यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. श्रावण महिन्यात भगवान शंकराला बेलपत्र, दूध, जल अर्पण करून त्यांची पूजा करा. हनुमान चालिसाचे पठण करा आणि हनुमानाला लाडू अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप केल्यावर गरजूंना शक्य असल्यास अन्नदान करावे, कारण त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाल्यावर आपल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. श्रावण महिन्यात शक्य असल्यास एखादे रोपटे लावा. दानधर्म, गरजूंना यथाशक्ती मदत करावी. सकारात्मक विचार ठेवा, कारण सकारात्मक विचार याच्यामध्ये खूप प्रभावी शक्ती असते आणि आपण आपली इच्छा पूर्ण नक्कीच करू शकतो. तर मनाभावातून पूर्ण श्रद्धेतून आपण हा उपाय करायचा आहे. आयुष्यभर मेहनत करून देखील स्वतःच्या घरात राहण्याचं स्वप्न स्वप्नच राहतं. स्वतःचं घर असण्याची इच्छा पूर्ण होत नाही. याची बरीच कारणे असू शकतात आणि त्यामागील एक प्रमुख आणि महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची जन्मकुंडली. आपण इतकी मेहनत करून देखील आपलं स्वतःचं घर का होत नाही याचं उत्तर तुमच्या जन्मकुंडलीत लपलेलं आहे. जन्मकुंडलीतील चतुर्थ भाव हा सुखस्थान मानला जातो. हा चतुर्थ भाव भूमी, भवन, संपत्ती याच्याशी संबंधित आहे. या चतुर्थ भावाचा कारकग्रह आणि त्यावरील उच्च ग्रहाची दृष्टी याचा खूप मोठा प्रभाव आपल्या जीवनावर पडतो. त्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण करण्यास आपल्याला अडचणी येऊ शकतात. चतुर्थ भावाचा कारकग्रह मंगळ आहे. जर तुमच्या जन्मकुंडलीमध्ये मंगळ शुभ आहे, बलवान आहे तर अशा व्यक्तीचे अनेक घरे असतात, म्हणजे त्यांच्याकडे एकापेक्षा जास्त स्वतःच्या मालकीचे घर असतात. याउलट जर मंगळ अशुभ असेल तर कमजोर असेल तर या दोषामुळे त्या व्यक्तीच्या जीवनातील घर घेत असताना खूप अडथळ्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. अनेक अडचणी येतात. त्यांचं घर घेण्याचं स्वप्न अपूर्ण राहतं. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचं स्वतःचं घर तेव्हाच बनतं जेव्हा त्याच्या कुंडलीत शनी आणि मंगळ ग्रह याचा चतुर्थ भावाशी संबंध येतो. जर तुम्हाला देखील तुमचं स्वतःचं घर बनवायचं असेल पण हे घर घेत असताना तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, घराचं काम बनत नसेल तर यासाठी मंगळ मंगळवारी करणारा एक खास उपाय आपण आज पाहणार आहोत. मंगळवार हा श्री गणेशाचा दिवस मानला जातो. श्री गणेशाची पूजा आराधना करण्याचा दिवस मानला जातो. श्री गणेश हे विघ्नहर्ता आणि सुखकर्ता आहेत. आजचा जो उपाय आहे तो आपण मंगळवारी करायचा आहे. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांची कृपा आशीर्वाद आपल्या घरात घराचं स्वप्न साकार करण्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी मंगळवारच्या दिवशी स्नानविधी निवृत्त झाल्यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशाची विधिवत पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर श्री गणेशाला प्रिय असणारे जास्वंदीचे फूल आणि दुर्वा अर्पण करा. जर जास्वंदीचे फूल उपलब्ध नसेल तर तुम्ही कोणतेही लाल रंगाचे फूल अर्पण करू शकता आणि प्रार्थना करायची आहे की श्री गणेशा, माझ्या घराचं श्री गणेश होऊ दे, म्हणजे माझ्या घराचं स्वप्न पूर्ण होऊ दे, त्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत ते दूर कर. अशा प्रकारे मनापासून श्री गणेशाची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर श्री गणेशाला गुळाचा नैवेद्य अर्पण करा. एका वाटीमध्ये थोडासा गूळ घेऊन तो नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्यानंतर मंगळवारी दिवसभरात कधीही गोमातेला थोडासा गूळ खाऊ घाला. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो आणि आपल्या हिंदू धर्मात गोमातेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे या गोमातेच्या स्वरूपात तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्याची आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. हे उपाय आपल्याला एकवीस मंगळवार करायचे आहे. तुम्ही कुठल्याही मंगळवारी या उपायाची सुरुवात करू शकता. हा उपाय सुरू केल्यानंतर सलग एकवीस मंगळवार हा उपाय करा. या उपायामुळे तुमच्या घराचे स्वप्न साकार होईल. तुमचं घर बनण्याचे जे अडथळे येत आहेत ते दूर होतील आणि लवकरात लवकर तुमचं घर बनण्याचं स्वप्न पूर्ण होईल. मित्रांनो, माहिती अगदी सोपी आहे आणि सोपा उपाय आहे. एकदा नक्की करून पहा, नक्कीच तुमची इच्छापूर्ती होईल. फक्त हा उपाय करताना तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केल्यावर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.